नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपलं स्वागत.
पिंपरी चिंचवड महापालिकेच्या हुतात्मा चाफेकर विद्यालयामध्ये एक अत्यंत दुर्दैवी घटना घडली आहे. विद्यालयाच्या तिसऱ्या मजल्यावरून पडून एका चौदा वर्षाचा मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. सार्थक हर्षवर्धन कांबळे असं मृत्यू झालेल्या दुर्दैवी विद्यार्थ्याचं नाव आहे. पिंपरी चिंचवड महापालिकेतील शाळेत पुरेशी सुरक्षेची उपाययोजना नसल्याने ही दुर्दैवी घटना घडली आहे. सार्थक हर्षवर्धन कांबळे हा विद्यार्थी शाळेच्या आवारात खेळत असताना तिसऱ्या मजल्यावरील जिन्याच्या ग्रिलवरून खाली पडल्याने त्याचा मृत्यू झाला आहे. शाळा प्रशासनाने सुरक्षेच्या दृष्टीने या जिन्याच्या ग्रिलला सुरक्षा जाळी बसवली नसल्याने त्याचा मृत्यू झाल्याचा आरोप मृत मुलाच्या नातेवाईकांनी केलाय. धक्कादायक बाब म्हणजे मुलाच्या मृत्यूपश्चात या शाळेतील शिक्षकांनी तेथून पळ काढला असल्याचं प्रत्यक्षदर्शी नागरिकांनी म्हटले. शाळा प्रशासनाने योग्य ती काळजी न घेतल्यामुळे विद्यार्थ्याचा मृत्यू झाला असा आरोप करत शाळेच्या प्रशासनावरती कार्यवाही करण्याची मागणी मुलाच्या नातेवाईकांनी केली आहे.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची शाळा आहे. हा जो विद्यार्थी हा पडल्यानंतर शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, पालक यांना कुणाला न विचारता थेट डायरेक्ट वायसीएमला बॉडी पोस्टमार्टमला नेली, पंचनामा करण्यात आला नाही. पिंपरी चिंचवड महानगरपालिका शाळेत कुठल्याही प्रकारची सुरक्षा यंत्रणा नाही, सुरक्षा रक्षक तैनात नाही. महानगरपालिकेचे आयुक्त शेखर सिंह यांच्यावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात येऊन जो मरण पावलेला विद्यार्थी आहे, त्याला आर्थिक मदत देण्यात यावी व त्याच्या घरच्यांना महानगरपालिकेत सेवेत सामावून घेण्यात यावे. आणि हा जो प्रकार घडला हा अत्यंत दुर्दैवी, परत पुन्हा महानगरपालिका शाळेत असा कुठलाही प्रकार घडता कामा नये याची दक्षता घेण्यात यावी. जो मरण पावलेला विद्यार्थी त्याला कुठल्याही प्रकारची मदत तात्काळ देण्यात आली नाही. शाळेमध्ये प्रथमोपचाराच्या ज्या पेट्या असतात की लहान मुलांना लागलं बिगलं तर जे महानगरपालिका पुरवण्यात येते, सुरक्षा जी पुरवण्यात येते ती सुरक्षा कुठेही उपलब्ध नाही. औषध उपचाराची पेटी नाही, इथं ॲम्ब्युलन्सची जवळपास सुविधा नाही, मग एकदम टाळाटाळ म्हणजे गैरप्रकार इथं दिसून येते. आणि शिक्षक एकामेकीला समन्वय न ठेवता पळून गेले आहेत अक्षरशः.
टीचर पण इकडे
टीचर वगैरे शाळेत शाळा सगळे सोडून दिली आणि सगळे टीचर लोक, शिक्षक, प्राध्यापक पळून गेले. म्हणजे अक्षरशः लापरवाहीचं काम आहे आणि कुणी जबाबदार घेत नाही. शिक्षण मंडळ अधिकाऱ्यांनी ताबडतोब घटनास्थळी येऊन पंचनामा करून पोस्टमार्टमला बॉडी नेली पाहिजे. बिगर पंचनामा करता बॉडी पोस्टमार्टमला गेली कशी, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि महानगरपालिकेचे आयुक्त शेखर यांनी ताबडतोब इथं येऊन त्या बाबतीत गंभीर दखल घेऊन कारवाईचं हे केलं पाहिजे. खरं तर शेखर सिंह यांच्यावरतीच कारवाई झाली पाहिजे.
ओके, हिंदी एक.
राकेश सपकाळे, ही शाळा केशवनगर महा महाविद्यालय, आठवीतलं पोरगा येतो. मला इथं मी सकाळी कामाला आल्यानंतर मला वडिलांचा फोन आला की असं असं झालंय, तिथं शाळेत जाऊन बघून ये. मी दुकान बंद करून शाळेवर आलतो लगेच, इथं चेक केलं, इथं बघितलं तर मग इथं वॉचमॅन त्यांना विचारल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की पोरगा पायरीवरून घसरून पडलाय. तर पायरीवरून घसरून पडल्यानंतर पोरगा तर जागेवर मरू नाही शकत.
मग तरी त्याच्यानंतर आम्ही चौकशी केली, म्हणून तर एक शाळेतला पोरगा होता विद्यार्थी, त्याला विचारलं कसा पडला, तर तो म्हटला की जिन्यावरनं खाली पडला डायरेक्ट. ते झाल्यानंतर पण तिकडे गेलो आम्ही बघायला. मी इथं फोटो काढत होतो मी, ते रक्त पडलेला, तर रक्त पडलेला फोटो पण मला काढून नाही दिला त्यांनी. ते म्हटले की इथं नका जाऊ, ते नका करू. तरी मी तिकडं वाय सी एमला गेलो. वाय सी एमला गेल्यानंतर पण आहे ना त्यांनी पंचनामा करायच्या जागी बॉडी पोस्टमॉर्टमला नेलेली. आता आम्ही इतक्या वेळा गेलेलो आहे तर तिथं पंचनामा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत बॉडी पी एमला जात नाही.
तुमच्या मागण्या काय आहेत? काय काय सांग?
तर मागण्या काय नाही आमच्या, यांनी तर यांनी सांगितलं पाहिजे कसं काय झालं, यांनी करायला पाहिजे होतं पहिली तर गोष्ट. पोलिसांना आता पोलीस चौकी इथनं पाच मिनिटाच्या अंतरावर पोलीस चौकी इथनं, यांनी पहिलं त्यांना फोन करायला पाहिजे होता. आता झाली गोष्ट तिकडची, सेफ्टी वगैरे काहीच नाहीये इथं, सुरक्षा काहीच नाहीये तिथं.
तिकडे जे आहे सेफ्टी पण दिसत नाही या संदर्भात.
पण आम्ही शाळेत पण मुख्याध्यापकांना भेटलो, त्यांना म्हटलं तिथं स्पॉटला चला, स्पॉटला काय झाले दाखवा आम्हाला. मुख्याध्यापक म्हटले की आम्ही येतो तिथं, पण ते यायच्या अगोदर नंतर इथं मॅडम म्हटले की त्यांना वरच्या ऑफिसरने सांगितलंय की तुम्ही इथं जाऊ नका तोपर्यंत, जोपर्यंत आम्ही येत नाही तोपर्यंत तिथं जायचं नाही.
चालेल, ठीक आहे, ओके. सचिन भाऊ.
कृपया आपण माझ्या चॅनल व पोर्टलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे.